नमस्कार मित्रांनो मित्रांनो bigg Boss Marathi fame Suraj चव्हाणचा चाहता वर्ग मोठा आहे. bigg Boss Marathi जिंकल्यानंतर त्याच्या चाहत्या वर्गात वाढ झाली. सूरजने चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. सूरजला त्याच्या स्वप्नातील अप्सरा मिळाली आहे. त्या हा व्हिडिओ सूरजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. या व्हिडिओतून त्याने अप्सरेची झलक दाखवली आहे. सूरज मुलगी पाहायला गेल्याचे व्हिडिओ दिसत आहे. सूट बूट घालून सूरज कुटुंबियांसह मुलीच्या घरी जातो. बघता क्षणी दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात. दोघांचा साखरपुडाही होतो. अखेर आनंदाचा दिवस उजाडला असं म्हणत सूरजने हा व्हिडिओ शेअर केला आहे. सूरजचा साखरपुडा झाल्यामुळे चाहते आनंदी होते. कमेंट बॉक्समध्ये ते सूरजचं अभिनंदन करणार होते, मात्र त्याआधीच त्यांना मोठा धक्का बसला. खरं तर सूरजचा साखरपुडा झालेला नाही. व्हिडिओची सुरुवात पाहून सगळ्यांना असंच वाटलं होतं. मात्र नंतर सूरज स्वप्न बघत असल्याचं व्हिडिओत दिसलं. त्यामुळे सूरजसोबत चाहत्यांचाही भ्रमनिरास झाला. सूरजच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी मजेशीर कमेंट केल्या आहेत. त्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे.